बंद खोलीत बाळा वाट तुझी वाटत बिझून ओली चिंब होते बाई बाईून ओली चिंब होते सागऱ्याची बाई तुझ्या आठवडीनं मन सारखं भरून ये तुझ्या आठवणीनं मन सारखं भरून ये कधी कधी पोस्टमान तुझी मनी मन ऑर्डर घेऊन ये कधी कधी पोस्टमान तुझी मनी ऑर्डर घेऊन ये पैसे नको बाळा एवढे तुझे मला पैसे नको बाळा एवढे तुझे मला तू स्वतः येऊन जा बाळा मला आपल्या घरी येऊन जा तुझी आई होती त्यावेळेस मला तिची चांगली साथ होती तुझी आई होती त्यावेळेस मला तिची चांगली साथ होती तू भेटायला येशील म्हणून लई दिवस जिद्दी होती तू भेटायला येशील म्हणून लई दिवस जिद् होती सांगत होती शेवट पर्यंत सगळ्यांना सावट होत सांगत होती शेवट पर्यंत सगळ्यांना येईल माझा राजा अरे कधी घेतला अखेरचा स्वहार झाला नाही गाजा वाजा मजा इदयात तुझा फोटो पाहून जा बाळा मला आपल्या घरी घेऊन जा दुष्काळाच्या साली बाळा जन्म तुझा झाला दुष्काळाच्या साली बाळा जन्म तुझा झाला तुझ्या दुधासाठी आम्ही चहा सोडू दिला या पार, या पार। अरे वर्षा एकच कपडा वर्षाखाठी एकच कपडा शिवून शिवून तोडून पुरून पुरून घातलं मॅडम साल घातली आम्ही दोघांनी पण तुला चांगल्या शाळेत घातला हवा तर तू हे सगळं विसरून जा बाळा मला आपल्या घरी घेऊन हो जा अरे फरशील आधी पुशील मी केर कचरा काढील खशिला पुल मी केर कचरा काढील मी सुनबाईच सगळं काही गप गुमान ऐकेल मी सुनबाईच सगळं काही गप गुमान ऐकेल मी नातवंडाच लहान सान सगळं काम कर नातवंडाच लहान सहन सगळं काम करील मी तंबाखूच्या विड्याला एक रुपया सुद्धा नाही मागणार मी तंबाखूच्या विड्याला एक रुपया सुद्धा नाही मागणार मी नातवंडांचं लहान सांग सगळं काम करीन मी घाबरू नकोस त्यांचा आजोबा असं त्यांना कधीच नाही सांगणार मी तुझ्या घरचा घरघडी म्हणून मला घेऊन जा मला आपल्या घरी घेऊन जा थकले रे डोळे आता प्राण कंठी आला थकले रे डोळे आता प्राण कंठी आला आणि तुझ्या वाचून मला हा जीव डपसा झाला सांगू कस तुला मी सांगू कस तुला मी मी तुझा जन्मदाता तू माझ्या वंशाचा दिवा सांगू कस तुला मी मी तुझा जन्मदाता तू माझ्या वंशाचा दिवा किती रे रोगो थकलेल्या वृद्ध जीवा किती रे यातना भोगो या थकलेल्या वृद्ध जिवा सर शेवटच झाडा खालच्या त्या थडग्याजवळ झाडा खालच्या त्या थडग्याजवळ एकदा बाबा म्हणून जा आणि जमलं ா படூங்க ரா மீன் தாமகிருஷ்ண